बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी, भरपूर लेयर्स पडणारी शंकरपाळी. या दिवाळीला तुमची शंकरपाळी अशीच खुसखुशीत पाहिजे असेल तर चला मग धनश्रीज किचनवरती शंकरपाळ्यांची रेसिपी पाहूया. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर या दिवाळीला तुम्हाला तुमची शंकरपाळी अजिबात कडक होऊ नये असं वाटतंय? चला तर मग आज मी तुम्हाला भरपूर टिप्स सहित ही शंकरपाळी अगदी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्ससाठी काय काय करायचं या सगळ्या टिप्स आणि पद्धती सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे एक किलो मैदा घेतलेला आहे. आज आपण एक किलो मैद्याची शंकरपाळी करणार आहोत. जर तुम्ही अर्धा किलोची करत असाल तर या सगळ्याचं मेजरमेंट तुम्ही हाफ असं करून घेऊ शकता. तर एक किलो मैदा, वेलची पूड घेतलेली आहे, मीठ लागणार आहे अगदी चिमूटभर असं थोडंसं. त्यानंतर पाणी घेतलेलं आहे एक कप. हा जो मेजरमेंटचा कप असतो त्याच्यानुसार मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे, एक कप तूप घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे पाव किलो, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम साखर. तर हे असं सगळं आपल्याला मेजरमेंट लागणार आहे शंकरपाळीसाठी. चला तर मग आता शंकरपाळी करायला घेऊया. सर्वात आधी आपल्याला लागणार आहे तूप. तर एक कप तूप मी इथे घेतलेला आहे. मेजरमेंटचा जो कप असतो त्याच्या पाणी पाहिजे एक कप. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूध घेतलं तरी सुद्धा चालेल, पण काय होतं की दुधाने आहे ना आपली शंकरपाळी लवकर खराब होते. तर तुम्ही अगदी कमी दिवसासाठी करत असाल तर तुम्ही दूध टाकू शकता किंवा मग पाणी सुद्धा चालेल, तुम्हाला जे पाहिजे ते टाकलं तरी चालेल. आणि त्यासोबतच मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे, ती टाकूया. आपण दरवेळेस तुपाचं मोहन करून शंकरपाळी शंकरपाळी करतो, यावेळेस आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने ट्राय करतोय. खूप सुंदर होते ही सुद्धा शंकरपाळी, कारण की अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत होते, छान लेयर्स येतात. मी एकदा ट्राय करून बघितलेली आहे, म्हणूनच तुमच्या समोर ही मस्त भन्नाट अशी रेसिपी घेऊन येते. तर चला आता आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला तूप, पाणी आणि साखर हे सगळं जे आहे ते छान असं गरम करून घ्यायचं आहे. अगदी जास्त खूप गरम असं नाही, फक्त साखर जी आहे ती पूर्ण अशी विरघळली पाहिजे. गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची, लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. पाक वगैरे असं काही आपल्याला करायचं नाहीये, फक्त साखर विरघळली पाहिजे एवढंच आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये तूप टाकताना तूप जे आहे ते मेल्ट करूनच घ्यायचं, घट्ट असं तूप आपल्याला नाही घ्यायचं, नाहीतर आपलं मेजरमेंट चुकू शकतं. त्यामुळे तूप जे आहे ते आधी मेल्ट करून घ्यायचं आणि मगच मेजरमेंट करून घ्यायचं.
तर इथे साखर जी आहे ती पूर्ण अशी विरघळलेली आहे. आपल्याला याचा काही पाक वगैरे नाही करायचा, फक्त साखर जी आहे ती छान अशी विरघळली पाहिजे. तर चार ते पाच मिनिटात आपली साखर जी आहे ती छान अशी विरघळते. तर आता मी इथे गॅसची फ्लेम बंद करते आणि आता आपल्याला हे पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे जे आहे म्हणजे तूप, पाणी आणि साखर ह्याचं मिक्सचर जे आहे ते शंकरपाळीमध्ये असंच गरम नाही टाकायचं, नाहीतर आपली शंकरपाळी जी आहे ना ती छान अशी फुलत नाही, अगदी चिवट अशी होते. तशी आपल्याला नाही करायची. छान अशी फुलायची असेल आणि बिस्किटासारखी खुसखुशीत पाहिजे असेल तर हे पूर्णपणे थंड करून घेणं खूप गरजेचं आहे. तर चला एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघूयात जेव्हा हे थंड होईल. चला तर आता आपण शंकरपाळीसाठी पीठ जे आहे ते मळून घेऊया. त्यासाठी सर्वात आधी मैद्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे वेलची पूड. तर वेलची पूड जी आहे ती साली सकट पण तुम्ही करू शकता. ही इथे आईने मला वेलची पूड करून दिलेली आहे, साखर थोडीशी टाकून. आणि प्रॉपर वेलची पूड कशी करायची, एकही साल न वाया घालवता, साखर न टाकता, त्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर अगदी चिमूटभर असं मीठ टाकलेलं आहे आणि आता हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे जे आपण जे मिक्सचर करून घेतलेलं आहे साखर, पाणी आणि तूप याचं, हे आपल्याला थोडं थोडं ॲड करत आपल्याला हे शंकरपाळीचं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. अगदीच एकदमच सगळं टाकू नका, जेवढं लागतंय त्याप्रमाणे थोडं थोडं करत आपल्याला हे ॲड करायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी जशी पीठ मळतो तसंच आपल्याला हे मळायचं आहे. फक्त हे जे पीठ असतं शंकरपाळीचं ते थोडंसं आपल्या कणकेपेक्षा थोडंसं घट्ट असं असतं, पण आपल्याला अगदीच घट्टही नाही मळायचं आणि अगदीच पातळही असं नाही, तर थोडंसं मीडियममध्येच ठेवायचं आहे. तर इथे मी छान असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदीच घट्टही नाही आहे आणि अगदीच पातळही नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मळून झाल्यानंतर हे असं तोडून बघा, आतमध्ये छान लेयर्स दिसत आहेत. ह्या अशा लेयर्स आपल्याला दिसायला पाहिजेत, म्हणजे आपली जी शंकरपाळी आहे ना ती अगदी खुसखुशीत आणि अगदी खूप लेयर्स पडतात. तुम्ही आता इथे बघू शकता आपलं फक्त पीठ मळून झालंय तर त्याला आतमध्ये छान अशा लेयर्स पडतायत. वाव, हे असं आपल्याला पीठ मळून घ्यायचंय.
तर आता हे पाच ते दहा मिनिटं आपण रेस्टला ठेवूयात आणि लगेचच करायला घेऊयात शंकरपाळ्या. इथे मी छान असा मोठा एक गोळा घेतलेला आहे, तो थोडासा गोल करून घ्यायचा आणि प्रेस करून घ्यायचा आणि आता आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे. आपल्याला दोन वेळा लाटायचं आहे, त्यामुळे पहिल्यांदा लाटताना आपल्याला अगदी पातळ असं लाटून घ्यायचं आहे. साईडून चिरा गेला तरी काही हरकत नाही, आपण त्यामध्ये तूप टाकलेलं आहे त्यामुळे थोडा चिरा जाऊ शकतात. छान मस्त असं लाटून झालं की आपल्याला या अशा पद्धतीने रोल रोल असं करून घ्यायचं आहे. याच्याने काय होईल, आपल्या शंकरपाळीला खूप सुंदर अशा भरपूर अशा लेयर्स पडतील, म्हणून ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. आणि आता हे असं हाफमध्ये गुंडाळून असं आपल्याला परत एकदा प्रेस करायचं आहे आणि आता हेच आपल्याला पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे. ही एक मेथड केल्याने आपल्या शंकरपाळीला भरपूर लेयर्स पडतात, कारण की ऑलरेडी आपण त्याला असं छान लेयर्समध्ये रोल रोल केलेलं असतं, त्याच्यामुळे खूप सुंदर अशा लेयर्स पडायला मदत होते. आता आपल्याला हे छान असं लाटून घेऊन हे असं इतक्या जाडीपर्यंत ठेवायचं आहे, अगदीच पातळ असं नाही करायचं. पहिल्यांदा करताना थोडंसं पातळ केलं आपण लाटी तर चालेल, कारण की आपल्याला रोल रोल करून घ्यायचं आहे. पण दुसऱ्यांदा लाटताना आपल्याला हे थोडंसं जाडसर असंच ठेवायचं आहे. तर आता इथे आपण छान असं लाटून घेतलेलं आहे आणि इतक्या जाडीची अशी मी ठेवलेली आहे ती लाटी, म्हणजे आपला शंकरपाळ्या अगदीच अशा पातळ नको, थोडंसं जाडसर असेल तर छान अशा फुगतात पण, लेयर्स पण येतात आणि खुसखुशीत होतात. तर आता चला आपण छान अशा शंकरपाळ्या कट करून घेऊयात. मी आज डायमंड शेपमध्येच कट करणार आहे, तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कट करू शकता. एक महत्त्वाचं म्हणजे शंकरपाळी कट करताना आपल्याला ती झिगझॅग जो चाकू असतो त्या चाकूने नाही करायची, असा प्लेन चाकू पाहिजे. म्हणजे काय होतं की आपल्या लेयर्स तुटत नाहीत. त्या झिगझॅग चाकूने काय होतं की आपल्या लेयर्स तुटतात आणि नीट असे कट नाही होत शंकरपाळ्या, त्यामुळे असा प्लेन चाकू यूज करा. इथे आपण शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि किती छान झालेल्या आहेत, लेयर्स पण मस्त अशा दिसत आहेत. मग त्या तळल्यावरती किती छान दिसतील विचार करा, वाव. चला तर मग आता अशाच शंकरपाळ्या आपण तयार करून घेऊयात आणि लगेचच तळून पण घेऊ.
तर मी इथे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती तेल जे आहे ते एकदम छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर तेल चांगलं असं गरम झालं की मग गॅसची फ्लेम लो करायची आणि मग शंकरपाळी तळायला टाकायची. तर आता आधी आपण इथे चेक करून बघूयात की हे तेल आपलं गरम झालेलं आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता बुडबुडे येत आहेत, पण ते अगदी खालीच राहत आहे, म्हणजे अजून थोडंसं आपण तेल तापवून घेऊया. तर आता इथे तेल जे आहे ते चांगलं तापलेलं आहे. मी गॅसची फ्लेम लोला ठेवलेली आहे आणि आता आपल्याला यामध्ये शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या आहेत. झाऱ्याने शंकरपाळ्या टाकणं कधीही सोपं जातं, कारण की तेल उडत नाही, त्यामुळे शक्यतो झाऱ्यामध्ये सग-, सगळ्या शंकरपाळ्या घ्यायच्या आणि मग टाकायच्या. शंकरपाळ्या तळताना तेल आपल्या अंगावरती उडू नये याची नक्की काळजी घ्या तुम्ही सगळ्यांनी. तर आता लगेचच आपल्याला यांना डिस्टर्ब करायचं नाहीये, छान असं थोडंसं, अ, सेट होऊ द्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपण त्यांना थोडंसं हलवून घेऊया. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला शंकरपाळ्या तळायला टाकताना अगदी जास्त अशा नाही टाकायच्या, थोड्या थोड्याच टाका. अगदी जास्त टाकल्या तर त्यांना आहे ना फुलायला जागा नाही भेटत. तसं आपल्याला नाही करायचंय. थोड्या थोड्या शंकरपाळ्या तळल्या तरी सुद्धा आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या लवकर होतातच आणि छान अशा फुगतात. चला तर मग शंकरपाळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा सेट झालेल्या आहेत. आता थोडंसं आपण त्यांना हलवून घेऊयात. तुम्ही मोठा चमचा पण यूज करू शकता किंवा एखादा उलताना वगैरे यूज केला तरी सुद्धा चालेल. अजिबात असं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. काळजी घ्या की आपल्या शंकरपाळ्यांचे लेयर्स तुटणार नाहीत. गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची. मंद आचेवरती आपल्याला या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. काय आहे, आपलं तेल जे आहे ते आधीच आपण गरम केलेलं असतं चांगलं, त्यामुळे मग लो फ्लेमवरती आपल्याला ह्या निवांत अशा ह्या शंकरपाळ्या होऊ द्यायच्या आहेत. अजून एक खूप महत्त्वाची टीप देते. तुम्ही आता इथे बघू शकता आपल्या शंकरपाळ्यांना थोडासा असा ब्राउनिश कलर आलेला आहे. साधारण चार ते पाच मिनिटं आपण लो फ्लेमवरती ह्या तळून घेतोय. कधी कधी जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. तर या तळताना थोड्याशा ब्राउनिश झाल्या की मग आपण सतर्क राहायचं की आता आपल्याला लवकरच या शंकरपाळ्या काढायच्या आहेत. तुम्ही बघू शकता हलकासा असा ब्राउनिश कलर आपल्याला पाहिजे. अगदीच डार्क ब्राउनिश कलर झाल्यावर तुम्ही काढाल तर आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या कडक होतील आणि नंतर त्या अजूनच काळपट दिसायला लागतील. तर तसं न करता हलकासा असा ब्राउनिश कलर आला की मग आपल्याला आपल्या शंकरपाळ्या काढायच्या आहेत.
याचं कारण पण सांगते. काय होतं, आपण त्या शंकरपाळ्या काढल्यानंतर सुद्धा त्या शंकरपाळ्यांची कुकिंग प्रोसेस जी आहे ती चालू राहत असते आणि मग त्यांचा कलर अजूनच डार्क होतो. आणि अ, सोबतच जर का तुम्ही अगदीच नंतर म्हणजे चॉकलेटी बनून झाल्यानंतर काढल्यात तर मग त्यात तुमच्या शंकरपाळ्या कडक होतात. ही सर्वात मोठी अ, खूप जणांची मिस्टेक असते की त्या खूप तळतात आणि अगदी चॉकलेटी झाल्यानंतर काढतात. मग तुमची शंकरपाळी कडक पण होणार आणि काळपट पण दिसायला लागणार. हलकासा असा ब्राउनिश कलर आल्यावरती काढायच्या. तुम्ही बघू शकता इथे हलकासा असा ब्राउनिश कलर आल्यानंतर मी इथे शंकरपाळ्या काढलेल्या आहेत. चला तर मग या अशाच पद्धतीने आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून घेऊया. शंकरपाळ्या अगदी छान अशा तळल्या गेलेल्या आहेत आणि आता त्यांची कुकिंग प्रोसेस पण चालू आहे. लक्षात ठेवा, दुसरी बॅच टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम वाढवून तेल परत एकदा थोडंसं गरम करायचं आणि मग त्यानंतर आपल्याला फ्लेम जी आहे ती लोला ठेवायची आहे आणि मगच शंकरपाळ्या पुन्हा एकदा टाका. तर इथे आपल्या शंकरपाळ्या तयार आहेत आणि वाव, काय खमंग सुवास सुटला या शंकरपाळ्यांचा. खरा दिवाळीचा फील यायला लागलेला आहे आणि शंकरपाळ्या सुद्धा अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत झाल्यात बरं का. तुम्ही सुद्धा या अशा टिप्स वापरून या अशा पद्धतीने एकदा नक्की या शंकरपाळ्या तयार करून पहा. कशा होतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या दिवाळीला तुमच्या शंकरपाळ्या अजिबात कडक नाही होणार, मी सांगते. फक्त या अशा पद्धतीने ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच धनश्रीज किचनला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.